या बाबांच्या नगरीमध्ये एक साधारण 10-12 दिवसापूर्वी शिर्डी शहरामध्ये दुहेरी हत्याकांड झालं आणि एक जण गंभीर जखमी झाला. त्या संदर्भात आणि पोलीस स्टेशनच्या निष्क्रियच्या संदर्भात ही ग्रामसभा आयोजित केली आहे. या ग्रामसभेचे अध्यक्ष आदरणीय आबा, उपस्थित असलेले शिर्डीतले सगळे मान्यवर, या शिर्डी गावचं ज्यांच्यावर प्रेम आहे ते सगळे, बामणावर प्रेम आहे ते सगळे शिर्डी ग्रामस्थ आणि ज्यांना शिर्डी अशांतता करायची ते काही कोपऱ्या कोपऱ्यात उभे असलेले सगळे माझे बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे ज्या दिवशी घटना झाली त्या दिवशी ताराचंद कोते यांनी सकाळी 6:30 वाजता सुजय विखे पाटलांना फोन केला आणि ताराचंद कोतेंनी सातत्याने पोलीस स्टेशनला फोन करून सुद्धा कुठल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही. आणि मग सुजय विखे पाटलांनी साधारण 6:30 6:45च्या दरम्यान शिर्डी पोलीस स्टेशनचं जे प्रशासन आहे, जिल्ह्याचे SP आहे, श्रीरामपूरचे ॲडिशनल SP आहे, यांना फोन करून सांगितलं की शिर्डीत अशी घटना झाली. त्यानंतर सातत्याने जोरात चक्र फिरलं आणि सगळं होत असताना दिवसभर सुजय विखे पाटील इथे होते. त्यानंतर संध्याकाळी या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी तातडीची प्रशासन बैठक घेतली. त्यामुळे त्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट होतं, त्यामध्ये SP office होतं, महसूल विभाग, सगळ्या प्रकारचे अधिकारी उपस्थित होते आणि गावातले सगळेच मान्यवर उपस्थित होते. आणि त्याच वेळेस राधाकृष्ण विखे पाटलांनी असं सांगितलं का गाव करील ते राव काय करील, अशा प्रकारचा संदेश त्यांनी आम्हाला दिला. आणि मग तो आम्ही सगळ्यांनी ठरवलं का शिर्डीमध्ये ग्रामसभा घेतली पाहिजे. आम्ही वेगवेगळ्या विचाराचे, वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या विचाराचे लोक आहोत, पण आपली शिर्डी सुरक्षित राहिली पाहिजे, आपल्या आई बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजे, इथला साईभक्त सुरक्षित राहिला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुंडगिरीला कायम संपवण्यासाठी आम्ही सगळं शिर्डीकर एकत्र आलेलो आहोत, त्याच्यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. त्याचप्रमाणे सुजय विखे पाटलांनी एक साधारण 1-1.5 महिन्यापूर्वी एक स्टेटमेंट केलं होतं. त्या स्टेटमेंटमध्ये असं होतं का शिर्डीमध्ये प्रसादालयामध्ये भिकारी जेवण करतात. आणि मग त्यावेळेस सुजय विखेंना काही ठिकाणी ट्रोल केलं, काही लोकांनी वेगवेगळ्या प्रकारचं व्हॉट्सअप फेसबुकमधून सांगितलं. पण मला असं वाटतं ही घटना झाल्यानंतर सुजय विखे पाटलांनी साईबाबा संस्थांच्या प्रशासनाला असं सांगितलं का तुम्ही फक्त लाईनीमध्येच दर्शन पास द्या. ते संस्थांनी ऐकल्यानंतर, कार्यकारी अधिकाऱ्यांनी ऐकल्यानंतर साईबाबा संस्थांमध्ये 15,000 लोक रोज जेवायचे कमी झाले. हे प्रति फक्त गुन्हेगारीचा.
आणि मग माझं असं म्हणणं आहे, आपण सगळे एकत्र आलो, आपली काय गुन्हेगारी मोडायची आहे, गुन्हेगारींची दहशत मोडायची आहे, अवैध धंदे सगळ्या प्रकारचे मोडायचे आहे. त्याच्या अगोदर मला असं वाटतं आपण सुजय विखे पाटलांचं एक टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत केलं पाहिजे का? त्यांनी घेतलेला निर्णय आणि त्याला निर्णयाला साईबाबा संस्थेने घेतलेला निर्णय तो तुम्हाला मान्य आहे का? मान्य आहे का? तो मान्य आहे. त्याच्यानंतर गाव करील काय राव करील, आता बरेच लोक घरी बसले, व्हॉट्सअप फेसबुक चालू आहे, हेच 10 लोक आहे का, हेच 12 लोक आहे का, हेच 15 लोक आहे का? अरे 15 लोक नाही आहे, पण आम्ही आमचा स्वतःचा जीव घालून इथं बसलेलो आहे आणि ग्रामसभा लावलेली आहे, हे आमचं कर्तव्य आहे शिर्डीकरांचं. बोलणं सोपं आहे, फेसबुक व्हॉट्सअप लिहिलेलं सोपं आहे, त्याच्या कुठलीही प्रकारची अडचण येत नाही. किंवा दुसरे कोण लिहून घ्यायचं, फक्त व्हॉट्सअपला मेसेज पाठवायचं, हे पण गावामध्ये चालू आहे. त्या संदर्भामध्ये मी आता बोलतोय. आणि या दोन्ही बैठक घेतल्यानंतर साईबाबा संस्थांनी प्रसादालयामध्ये येणाऱ्या साईभक्ताला, म्हणजे दर्शन करतो त्या साईभक्ताला कुपन, जेवणाचे कुपन दिले आणि त्या कुपनमुळे 15,000 लोक आज जेवायचे कमी झाले. एक गुन्हेगारीचं मूळ होतं ते कमी करण्याचं साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी त्यांचं पण मी आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो. सिटीमध्ये बऱ्याच 10-12 वर्षामध्ये आपल्या स्थानिक लोकांच्या कोणतरी म्हणलं, तो उल्लेख पण केला, पण मी करतो, विलास गोंदकर यांचे चिरंजीव पप्पू आणि पाटणींचे चिरंजीव या दोन्हींचा एक हत्याकांड झाला होता, भयानक स्वरूपाचा खून झाला होता पाटणीचा, सॉरी पाटणीचा. त्यानंतर मध्ये अनेक प्रकारच्या घटना ये जाय चालू होत्या. त्याच्यानंतर आज काल परवा 10-12 दिवसापूर्वी परत एकदा घोडे आणि शेजूळ यांची हत्या झाली आणि नेहरकर यांच्यावर हल्ला झाला आणि मग आपण सगळेजण एकत्र आलो. पण मी तुम्हाला साहेबांच्या मंदिरापुढे सांगतो, आपण सुद्धा दिवसाचा एक मुकाटा आणि रात्रीचा एक मुकाटा आमच्या सुद्धा पुढाऱ्यांनी बंद केला पाहिजे, ही माझी भूमिका आहे. कारण बोलणं सोपं आहे, या बोलत असताना मला वाटतं आमची भूमिका इतकी ठाम पाहिजे का येणारा साईभक्त, येणारा इथला गावकरी, राहणारा इथला आया बहिणी, इथले मुलं, इथले बहिणी यांची सुरक्षा करण्याची जबाबदारी सगळ्या आपल्या गावकऱ्यांची आहे. आणि ही करीत असताना मला असं वाटतं वाढती गुन्हेगारी फक्त पोलीस प्रशासन नाही आहे, त्याला जबाबदार आम्ही पण आहे. आम्ही म्हणजे मी एकटाच नाही, आम्ही म्हणू, आम्ही आमच्या आम्ही पण आहे. पण मला असं वाटतं हे सगळे करत असताना पोलीस स्टेशनची सुद्धा काही भयानक आकडेवारी मी तुम्हाला सांगतो बरं का. यामध्ये जे मला माहिती आहे ते तुम्ही म्हणता आणि काही तुम्हाला कसं काय माहिती आहे, माझा कुठल्या प्रकारचा दारूचा धंदा नाही, मटक्याचा धंदा नाही, हा? हा? <laughs> कुठल्या प्रकारचा धंदा नाही आहे.
हे बघा, दारूचे अड्डे 22, त्याचं समजा इन्कम येत असेल, ते काय बिचारे संत तुकाराम नाही आहे का त्यांनी काही करावं असं आपलं मत नाही. त्यांनी केलं पाहिजे थोडंफार, पण जेणेकरून याच्या गुंड्या तुटून फार बाहेर येऊस तर नाही केलं पाहिजे असं माझं मत आहे. त्याच्यानंतर मटका पेढी 44 आहे. गांजा विक्री परवाना नसलेले लॉजेस असे 15 ते 20 आहे. व्हाईट नशेच्या गोळा करणारे दुकान आहे ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे. गुटखा विक्री तस्करी 2-3 ठिकाणी चालते. मध्य प्रदेश आणि गुजरात इथून येणाऱ्या गुटख्यांच्या गाड्या आहे त्या आपल्या सिटीमध्ये येतात. विंगो गेम, कोणता विंगो म्हणजे काय? आपण नाही खेळतो, आपण आहे ना राजराणी पत्ते खेळतो. हा म्हणजे सांगितलं बरं, नको शंका घ्यायला पाहिजे, खेळतो आणि ते खेळतो. त्याच्यानंतर शिर्डीचा वाहतूक आहे, त्या टेम्पो ट्रॅव्हलर आणि शिर्डीच्या वेगवेगळ्या ठिकाणाहून येणाऱ्या 400 गाड्या आहे. शिर्डी सोडून म्हणजे शिर्डी आणि शिर्डीच्या बाहेरून क्रुझर, इंडिका, तवेरा या 200 गाड्या आहेत. खाजगी बसेस आपल्या शिर्डी शहरामध्ये 150 येतात. ॲपे रिक्षा 400 आणि नगरसूल, मनमाड, संभाजीनगर भागातून 350 रिक्षा आणि बाकीचे इतर वाहनं येतात. तर मला असं वाटतं आपण एक ग्रामसभेमध्ये ठराव केला पाहिजे, फक्त शिर्डी आणि राहता तालुक्यात लोकांना शिर्डीमध्ये व्यवसाय करून दिला पाहिजे, बाकीच्यांना बंद केला पाहिजे या मतातून. त्याच्यानंतर साईबाबा संस्थांनी सुरक्षा विभागामध्ये 19/3/2024 ते 23/9/2024 पर्यंत या 6 महिन्यात साई भक्तांना त्रास देणाऱ्या 182 लोकांना सातत्याने साईबाबा संस्थांनी कारवाई केली. पण आपलं पोलीस स्टेशन ढिसाळ असल्यामुळं त्यात कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही 182 लोकांची, बरं का. अशा प्रकारची ही सगळी पार्श्वभूमी आहे. या पार्श्वभूमीच्या धर्तीवर मी तुम्हाला एक माहिती म्हणून सांगतो. जो भी इस पवित्र धरती को, जो भी इस पवित्र धरती को अपने अपराध से दूषित करने की कोशिश करेगा, वो याद रखे, शिरडी के मिट्टी में सिर्फ भक्ति उगती है, लेकिन अगर जरूरत पड़ी तो यही मिट्टी इंसाफ की ज्वाला बन सकती है. तर आपल्याला यावर मला एवढंच म्हणायचं आहे का इथं येणारा साईभक्त, इथला असलेला ग्रामस्थ, इथला असलेला बहिणी, इथला असलेला मुलगा, इथला असलेला सगळ्याजण आपण प्रामाणिक साईबाबांबरोबर राहिलं पाहिजे. गुन्हेगारांना इथं आसरा देता कामा नये, याची जबाबदारी आपली आणि पोलीस स्टेशनची आहे.
कारण साहेब, शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये अनेक प्रकारच्या लॉजेस सोडून छोट्या मोठ्या रूम आहे, ते आमच्या नगरपालिकेचं काम आहे. आमच्या शिर्डी नगरपालिकेचे सीओ साहेब आहे, ते पण कोणीतरी सांगितलं बरोबर आहे. कारवाई करताना रोज होऊन जाऊन उठले का ते पेरवाले आहे, मनकेवाले आहे, छोटे मोठे लोक आहे, मोठे लोक असतील, लहान लोक असतील, लोक कारवाई करायला तेच आणि रोज दुकानांचा सत्यानाश करायला तेच. तर माझं असं म्हणणं आहे, आपल्या नगरपालिकेने तुमचं त्यांचे संबंध चांगले आहे, तर तुम्ही एक सांगितलं पाहिजे त्या नगरपालिकेच्या शिवाला का बाबा करताना कारवाई सरसमट करा, सर्व धर्म समभावाची कारवाई करा, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला पटतं की? अरे पटतं का? मग हे त्यांना सांगायला दिलं पाहिजे. आणि या शिर्डीमध्ये साहेब आता मी धंदे सांगितले, आता याच्यात थोडंफार 2-5 गाड्या इकडे तिकडे असतील बरं का. आणि आपण तुम्ही आपण सगळे आपण पोट भरायला चाललेलो आहे. मी पण आता व्यवसाय म्हणून जर केला तर माझ्या असं निदर्शन आलं, वेश्या व्यवसाय कोण करतं? बाहेरून कोणी नाही करीत, आपले लॉजिंगचे मालक करतात, त्यांना आश्रय देतात. तर मी एक दोन ठिकाणी विचारलं, मी नाव नाही सांगत. मी म्हणलं बा आम्ही शिवाजी भाऊनी, अभयराजेंनी, कमलाकर भाऊनी, सुजित भाऊनी, आणखीन जे आमचे हॉटेल मालक आहे राजीव उगुनकर, आम्ही 15-15 12-12 कोटी रुपये लोन काढून ते बांधलं. म्हणलं तुम्हाला हॉटेल कसं परवडतं? ते म्हणे तुम्हाला माहीतच नाही म्हणे, दिवसातून 6-6 वेळेस माणसं ये जाय करतात, 3,000 रुपये घेते. म्हणजे केवढं रूम झाली? 2,000 रुपये काही ठिकाणी, काही ठिकाणी 1,000 रुपये. किती रुपये रूम झाली? आणि आम्ही यांना दिल्या, बँकेचं लोन काढलं, प्रवरा बँकेचं लोन आहे माझ्यावर, अर्बन बँकेचं आहे, हे सगळे लोन काढलं, 2200 रुपये भरतो आणि ते दिवसातून 6 वेळेस ये जाय करत्या, त्यांना 12,000 रुपये भरता. काय काय किती आम्हाला? मग तो मग शिवाजी भाऊ म्हणते ते खरं आहे, आपण मग आता रिक्षा घेऊन हे काम करायचं का? केलं पाहिजे. माझं असं म्हणणं आहे की आपण पण या व्यवसाय केला पाहिजे, पण कधी जर पोलीस स्टेशन जर ठिकाणावर नाही आलं, काही त्यांना वेळ दिला पाहिजे, त्यावेळेस जर ते आटोक्यात नाही आलं तर 100% आपण हे काम केलं पाहिजे आणि पोलीस स्टेशनला जाब विचारण्याची जबाबदारी आपली सगळी तुमची आमची आहे. काय आता शिर्डीमध्ये मी सातत्याने सांगितलं व्हाईट कॉलरवाल्यांची संख्या खूप झाली अलीकडच्या काळात. मग हे व्हाईट कॉलरवाल्यांनी सुद्धा आहे ना उद्यापासून काय केलं पाहिजे का कायदा आणि सुव्यवस्था हातात घेण्यापेक्षा आपणच प्रामाणिकपणाने व्यवसाय केला पाहिजे. व्यवसाय करायला अजिबात दुमत नाही, पण व्यवसाय कायद्याच्या चौकटीमध्ये राहून केला पाहिजे असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे बरं? म्हणजे ग्रामसभेचे लोक आहेत, तुमचं काय मत आहे? अरे हा का नाही? काय बाय भरले पाहिजे.
त्या व्यसनला दिलं पाहिजे का? तुम्ही सांगितलं पाहिजे आज बरं, आता तुम्ही आवाज दिला पाहिजे का व्यसा, गांजा, मटका काय असेल ते तुम्ही आमच्याबरोबर, आम्ही तुमच्याबरोबर. तुम्ही पोलीस स्टेशन ठणकून सांगितलं पाहिजे काही 15 दिवसात बंद करा, नाही तर आम्ही तुमच्याशी गाठ आहे. पाठीमागं पाठीमागं. मध्यंतरी ही घटना झाल्यानंतर नाशिकवरून मला एका प्रतिष्ठित राजकीय व्यक्तीचा फोन आला. त्यांनी सांगितलं, तुमच्या सिटीमध्ये सकाळी सकाळी असं झालं. म्हणलं हो. म्हणे सिटीचं लोकसंख्या किती आहे? म्हणलं असतील आता अधिकृत सध्या 40-42 हजार किंवा 32 हजारच्या आसपास असेल. ते म्हणे फिक्स आकडा सांगा. म्हणलं 35 धरा. तो म्हणे तुमचं गाव एवढं झपाट्याने कसं वाटलं? म्हणलं आमचे नगरसेवक काही घाले. म्हणलं त्यांना मी म्हणलं आमचे नगरसेवक काही घाले, आम्हाला निवडून येण्यासाठी बाहेरच्या लोकांचं मतदार इथं केलं ते पहिले हुसका म्हणलं आम्ही म्हणलं. आता ते म्हणे नगरसेवक कोण कोण घाले? म्हणलं माझ्या सहज घाले. कारण उगाच काय आला, उगाच दुसऱ्याचं नाव सांगायचं. मी म्हणलं मग आले सगळे. म्हणजे गाव किती किलोमीटरचं आहे? म्हणलं 1.5 किलोमीटरची रेंज आहे. म्हणजे आमच्या सिटीमध्ये, आपलं नाशिकमध्ये, पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या गावामध्ये आणि मेट्रो सिटीमध्ये गुंडांच्या मुसक्या आवळत, तुमच्या काय आवळत नाही? म्हणलं आमचे पण रात्री एका बाजूला आणि दिवस एका बाजूला आहे, अशी गंमत आहे. त्यामुळे कसे काय? मी म्हणलो आता त्याचा पर्दाफाश काढण्यासाठी ग्रामसभा घेतलेली आहे, ग्रामसभा घेणार आहे. जर पुढच्या वेळेस जर काय झालं, मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, आमच्यासारखे व्हाईट कॉलरचे जर तुम्हाला फोन आले तर तुम्ही लोकांना सांगा. आणि मग अशा घटना घडत असतील का? मतदार यादी ना, मग मी सांगितलं ना, मग मतदार यादीसाठी आमचे नगरसेवक म्हणलो मी, आमचे नगरसेवक एका एका वॉर्डामध्ये 500 500, 700 700, हजार हजार लोक बाहेरचे आहे. परभणी, नांदेड, जळगाव, जालना, कोल्हापूर, सोलापूर, काय अमरावती सगळीकडून. तर आता तुम्ही एक दिवस ग्रामसभेने विचारलं पाहिजे का बाबा तुम्हाला नगरसेवक होत असताना तुम्ही चांगलं काम करा, आम्ही तुम्हाला निवडून देऊ, बरोबर का? पण ही सगळी गुंड, ही सगळी जे बोगस मतदान आहे ते बाहेर काढून दिलं पाहिजे का नाही? 100% काढून दिलं पाहिजे. याची जबाबदारी कोण आहे? आपले सिटी नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांची जबाबदारी आहे. आणि 100% तुम्ही यामध्ये सहमत आहे. माझे 15 दिवसात निर्णय घेतील. आपले नगरसेवक येते ते त्यांना मान्य आहे का सगळ्यांना? नाही तर मी बोलायचं आणि तुम्ही म्हणायचं तुम्ही काय जग मारली. नगरसेवक होणारे माझी परत रात्री म्हणायचे तुम्हाला कोणी जग मारायचं नाही, तुमचं काय पोटात दुखत होतं? आपण विचारून घेतलेलं बरं. हा? भावी नगरसेवक, युवा ग्रामस्थ, सिटी ग्रामस्थ, तुमचं काय मत रे भाऊ?
अब कोणी असू द्या, पण आपलं म्हणणं आहे शिर्डी शहराला चांगलं वळण लावण्यासाठी हे ज्या घटना आहे त्या प्रत्येक थांबवल्या पाहिजे. प्रत्येक रस्त्यामध्ये, प्रत्येक चौकामध्ये रस्त्यावरती, प्रत्येक चौकामध्ये. आता सकाळी आम्ही मारुती मंदिरापाशी पिटलेली ती पिठी फोडल्यानंतर काही चौकातल्या लोकांनी खंत व्यक्त केली. हे पालिसवाले, गुंडागर्दीवाले, गंठेळावाले, फोटोवाले, लॉकेटवाले. मला असं वाटतं की या लोकांना ज्या दुकानदारांनी माल पुरवला असेल त्यांच्यावर पहिली कारवाई केली पाहिजे, असं वैयक्तिक माझं मत आहे. कारण 18 वर्षाचा पोरगा आपण त्याला शिक्षणाला पाठवतो आणि 18 वर्षाच्या मुलाला हे धंदे करायला लागतात. त्याच्यानंतर व्हायटर आहे, ती कुत्ता गोळी, काय कुत्ता गोळी वाटतं साहेब, काय मला ते नवीनच ऐकायला, कुत्ता गोळी काय ते कुत्ता गोळी कुठे सापडून जाऊन. मग कुत्ता गोळी जर कोणाला माहीत असेल ते ठिकाण, ते पण आपण पोलीस स्टेशन सांगा, कुत्ता गोळी तिचं नाव कुत्ता गोळी. तर त्या गोळीचं नाव सुद्धा मला काल परवा माहीत झालं.
टपऱ्यांवर हे टपऱ्या त्यांना भाड्याने दिलेले आहे लोकांना. बा टपऱ्या कोणाला भाड्याने दिले बघा, तुमच्या पोराला नाही दिले, दुसऱ्या टपऱ्या भाड्याने दिलेले.
बरं बरं, तुमची दखल घ्यायला सांगितलं की. आणि या सगळ्या भागामध्ये हे काम करत असताना मला एक सगळ्यांना नम्रपणे विनंती करायची आहे का शिर्डी श्रद्धेची भूमी आहे, गुन्हेगारीची नाही. इथं फक्त साईबाबांचा आशीर्वाद चालतो, गुन्हेगारांना आश्रय नाही. खबरदार, आली आली तुमची पाळी आली. जर भविष्यकाळात तुम्ही सुधारले नाही, मुकाट्याने चालते वा गुन्हेगारांनो, नाही तर शिर्डीचे करांचे दंडुके तुमच्या अंगावर पडतील, एवढं मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आणि गुंडांसाठी एक शेरशायरी केली तर बरेच लोक म्हणत असता हे 10-12 लोक आहे का, हे 20, 15-20 लोक आहे का. त्याच्यासाठी मी एक शेरशायरी लिहून आली. गुंडागर्दी वालो कान खोलकर सुन लो, गुंडागर्दी वालो कान खोलकर सुन लो, जिगर बड़ा था इसलिए टकराने आ गए, जिगर बड़ा था इसलिए टकराने आ गए, जो हमें नहीं जानते उन्हें भी पता चले कि शिर्डी में शेर पुराने आ गए. आम्ही सगळे शहर आहे, म्हणजे शहर म्हणजे त्याप्रमाणे ते माझ्या घरी व्यवस्थित आहे, माझा पोरगा लंडनला आहे, दुसरं पोरगा परदेशात आहे, शिवाजी भाऊचा आहे, कमलाकर भाऊचा आहे, रवी भाऊचा, आपला राजू भाऊचा आहे, सगळ्यांचं सगळ्यांचं आहे, भैयाचा आहे. आम्हाला नाही, पण काही लोक जे झोपेले त्यांना मी सांगतो का आम्ही हा
आमच्या गावात आमचे पोरं गावात आहे.
तर आम्ही तुम्हाला हे विनंती करतो, जे बाहेर बसलेले त्यांना एक सांगू इच्छितो का आम्ही शिर्डीसाठी काही झालं तरी आम्ही कोणत्या विचार जातो, कोणत्या पक्षी जातो, पण शिर्डीला वाचवण्यासाठी, गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे. आणि त्यामध्ये गुंडागारांचा सफाया करण्याचं काम तुम्हाला आम्हाला भविष्यकाळात करायचं आहे. हा, त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला मी विनंती करतो, साहेब, तुम्ही सातत्याने या सगळ्या घटनेचा बिमोड करण्यासाठी आम्हाला काही वेळ द्या. तुमच्यासारखे अधिकारी खूप चांगले आहेत, याच्या अगोदरचे अधिकारी होते ते सगळ्यांनी पाढा वाचलेला आहे, पण तुमचे कोण या सिस्टमला, या उपाययोजनेला कुठल्या प्रकारचं जर बिमोड झाला नाही तर त्यासाठी मी तुम्हाला एक नम्रपणे विनंती करतो का भविष्य काळामध्ये हे सगळे गुन्हेगारी, अवैध धंदे हे सगळं थांबलं पाहिजे. आणि हे करीत असताना साई भक्त सुरक्षित राहायला पाहिजे, इथल्या आमच्या भगिनी सुरक्षित राहायला पाहिजे, इथला माणूस सुरक्षित राहायला पाहिजे, इथला सगळा व्यवसाय सुरक्षित राहायला पाहिजे. याची सगळी जबाबदारी कोणावर आहे? कोणावर? पोलीस स्टेशनला. मग त्या पोलीस स्टेशनला सुद्धा एक शेरशायरी आहे, त्यांना सांगतो, खाकी वर्दी वाला सुनो, हमने तो अभी खेल खेला भी नहीं है, हमें तो अभी खेल खेला भी नहीं है, तुम पहले ही शोर मचा रहे हो, तुम पहले ही शोर मचा रहे हो, जब हम चाल चलेंगे तुम्हारे सारे सिस्टम हैक कर देंगे. म्हणजे आपलं असं म्हणणं आहे, त्यांनी सिस्टमच्या बाहेर जाऊन काम केलं तर सगळे इथले गुन्हेगारी कोण आहे, अंडे कोण व्यवसाय करतं, काय करते, सगळं माहिती आहे. पुढच्या वेळेस आम्हाला विनंती आहे, DSP साहेब बसलेले, PI साहेब बसलेले, यांना विनंती आहे, हे सगळं करीत असताना तुम्ही कायदा आणि सुव्यवस्थेचं तंतोतंत पालन करा. आमच्या सिटीकरांना 25 वर्षाची जी सिटी होती ती परत पाहण्याचं भाग्य तुमच्याकडून आम्हाला मिळू द्या. आणि जर समजा ते केलं नाही तर आम्ही तुम्हाला सांगतो, ग्रामरक्षा दल आहे, आम्ही स्वतः आहे. जोपर्यंत सिटीमध्ये आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये सगळेच आपण कणाकणामध्ये बाबांची श्रद्धा आहे, बाबांची श्रद्धा आणि सबुरीचं शिकवण आहे आणि सबका मालिक एक आहे, तोपर्यंत या सिटीकरांना साई भक्ताला आम्ही कुठल्या प्रकारचा धक्का लावून देणार नाही आणि इथल्या गुन्हेगाराला इथं आश्रय देणार नाही. गुन्हेगाराला कुठल्या प्रकारची म्हणजे कोणी असेल, संजय बापा होते ना? 2 मिनिटं 9 वाजू द्या, हे लोक बसले, हे आपलेच ऐकायला बसले. आता अभय भाई बोलतील, कमलाकर भाऊ बोलतील, त्याच्यानंतर DSP साहेब बोलतील. या गुन्हेगारीचं मूळ नष्ट करण्यासाठी पोलीस स्टेशन जबाबदारी घ्यायची ना, तर पोलीस स्टेशनला विनंती आहे का तुम्ही कळकळीने एक 15 दिवसामध्ये सगळं व्यवस्थित करा, बरोबर का? एकदा हात वर करून सांगा बरं साहेबांना. ए साहेबा, साहेबाबा, आता वाजले 9, आमचा झाला जेवायचा टाईम, आमचा झाला याचा टाईम, हा याचा टाईम, जेवायचा टाईम, हा सगळा टाईम होत असताना आम्ही एवढा कळकळीने तुमच्या पैसे बसलो आणि तुम्हाला कळकळीने सांगू राहिलो, याच्यासाठी तुम्ही पूर्णपणे बंदोबस्त करण्याची जबाबदारी तुम्ही. हे आकडे बोगस नाही आहे, मी एक जबाबदार व्यक्ती आहे म्हणून मी तुम्हाला आकड्याची लिस्ट दिली आहे. याच्या पलीकडे काही आणखीन आमच्याकडे माहिती आहे ती पण देण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्हाला कोणतरी सांगितलं माझं, हिने सांगितलं, जो तुमचा तो अधिकारी ना त्याला व्यवस्थित ना गडचिरोलीला पाठवा, गडचिरोलीला, गडचिरोलीला पाठवा. कुठं पाठवायचं?
गडचिरोली नाही पण जाऊ दे, नगरपर्यंत जातील ते कुठे जाऊ दे, आपल्याला काय करायचं. आणि काय हो ना. आता मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना शब्द दिला, ते कारवाई करतील. जर नाही आलं तर पुढे याच ताकदीने, याच्या डबल ताकदीने आपल्याला सिटीमध्ये उतरायचं आहे आणि सिटी पोलीस स्टेशनवर मोर्चा न्यायचं, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.